समाजप्रिय नेतृत्व असलेले कार्यसम्राट व लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध समाजोपयोगी उपक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यानुसार दिनांक सहा ऑगस्ट रोजी भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ उत्तर रायगड आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल यांच्या सहयोगाने दोन दिवसीय नाट्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. ऑल the best सुप्रसिद्ध नाटकाचा मंगळवारी दिनांक सहा ऑगस्ट रोजी प्रयोग पार पडला आहे.
आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्तानं अनेक जवळजवळ चार पाच दिवस विविध प्रकारचे कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये मेडिकल कॅम्प आहेत, काही तरुणांच्या करतायत, मेड त्याचबरोबर आणखीन विविध प्रकारचे चित्रकला स्पर्धा आहेत वगैरे. आजच्या दिवसामध्ये आणि उद्याच्या दिवसामध्ये दोन दिवसामध्ये जे नाट्यकलेमध्ये प्रशांत ठाकूर अतिशय चांगला इंटरेस्ट आहे, त्या दृष्टीने त्यांनी ह्या दरवर्षी पनवेल शहरामध्ये अटल करंडक ठेवला जातो, त्याच्यानंतर विविध नाटिकांच्या स्पर्धा ठेवल्या जातात. त्यातलाच एक भाग म्हणून आज अतिशय चांगल्या पनवेलकरांसाठी आज आणि उद्या दोन दिवस हे छान सुंदर असे नाटक ठेवण्यात आलेले आहेत. आणि त्यातलं आज नाटक जे ऑल the best हे नाटक पूर्ण आपलं विश्वनाथ भावे नाट्यगृह पूर्ण भरलेलं आहे आणि सर्व लोकांची मनं जिंकणारं असं झालेलं आहे. आणि ह्या निमित्तानं प्रशांत ठाकूरच्या वाढदिवसानिमित्तानं लोकांना विविध प्रकारची ही पर्वणी मिळत असते आणि त्याच्यामधला कार्यक्रम फार छान झाला आहे असं मला.
अं, काय नाही, पनवेलमध्ये आम्हा सगळ्यांना नेहमीच प्रयोग करायला मजा येते आणि अं, खास पनवेलकरांसाठी त्यांनी हा उपक्रम अं, केला, ही खूप खूप चांगली गोष्ट आहे, कारण की पनवेलमध्ये फारच रसिक प्रेक्षक आहेत आणि आता आमचा प्रयोग चालू आहे, मी तो रिस्पॉन्स अनुभवतोय आहे, त्यामुळे अं, खूप खूप मस्त वाटतंय, मजा येते आम्हाला इकडे प्रयोग करायला. Thank you त्यांना की आम्हाला इकडे प्रयोग करायची संधी दिली आणि अशा रसिक प्रेक्षकांना अं, आम्हाला एंटरटेन करता येते, त्यांचं मनोरंजन करता येत आहे. सो thank you Thakur साहेब, आणि असेच उपक्रम होत राहोत आणि अ, असेच अनेक अ, वाढदिवस तुमचे साजरे होत राहोत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
प्रशांतजी ठाकूरना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पनवेलमध्ये आमचा आधीचा प्रयोग झाला होता, तोही हाऊसफुल, ऑलमोस्ट हाऊसफुल होता. आणि इथे प्रयोग करणं कधी आवडतंच, कारण पनवेलकरांचा रिस्पॉन्स एकदम रसिक प्रेक्षकांसारखा असतो. आणि खरं तर नाटकात माझी भूमिका मुक्याची आहे, पण आता मी खूप बोलतोय कारण मनापासून बोलतोय.
आणि ऑल the best म्हणजे दोन मोठी नाटकं जी आत्ता रंगभूमीवर सुरू आहेत आणि लोकांचा प्रतिसादही तितकाच त्यांना मिळतोय, आजीबाई जोरात आणि ऑल the best अशी दोन नाटकं दोन दिवस पनवेलकरांसाठी ठेवली आहेत. कारण एका प्रयोगात पनवेलकरांचा रिस्पॉन्स पुरणार नाही, कारण आजचाही प्रयोग हाऊसफुल आहे, तसाच उद्याचाही प्रयोग हाऊसफुल आहे, आजीबाईचेही दोन्ही प्रयोग हाऊसफुल आहेत. त्यामुळे पनवेलकरांचे खूप खूप आभार की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येत आलात आणि प्रशांतजी ठाकूरना एवढा पाठिंबा देताय. तर येस, पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा प्रयोग करायला खूप मजा आली आहे, उत्सुकता आहे उद्याच्या प्रयोगासाठी आणि उद्याचाही प्रयोग तितकाच मस्त होईल अशी माझी मनापासूनची इच्छा आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point ला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.